कोकणात वाडीवस्तीत 2 एकर आंबा बाग. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 2 एकर आंबा बाग विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्या एके जर कोणी फार्म हाऊससाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी जर जागा बघत असेल तर आजचा आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या बागेची सर्व माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव मातोंड, तालुका वेंगुर्ला, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 11 किलोमीटरच्या अंतरावरती आणि वेंगुर्ला समुद्रकिनाऱ्यापासून मोजून फक्त 13 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि मुख्य डांबरीकरण झालेल्या रस्त्याला लागून आपली आजची एकूण 2 एकरची आपली आंबा बाग आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की पूर्णपणे लेवल आणि टेबल आपल्याला या ठिकाणी प्लॉट मिळतोय आणि मित्रांनो पूर्णपणे माती प्लॉट आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये एकूण लागवड म्हणाल तर साधारण 40 ते 45 लागती आंब्याची कलमे आपल्याला जागेमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेला एक साईडने चिरेबंदी कंपाऊंड वॉल उपलब्ध आहे आणि तिन्ही बाजूने तारेचे फेन्सिंग देखील करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपली जागा पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेली आजची आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये पाहू शकता की लागती आंब्याची झाडे तुम्हाला उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी आंब्याची लागवड करायची असल्यास किंवा जर फार्म हाऊस करायची असल्यास अतिशय उत्तम अशी आपली जागा आहे. फक्त मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा आधी आम्ही क्लिअर करतो की आपल्या जागेच्या सातबाऱ्यावरती बँकेचा बोजा आहे आणि हा बोजा आपले जागा मालक आपल्या यांनी जागा खरेदी करण्यापूर्वी आपल्याला क्लिअर करून देतील, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये पाण्याची म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो बोरवेल उपलब्ध आहे आणि इलेक्ट्रिसिटी पोल देखील आपल्या जागेला लागून आहे. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळची बाजारपेठ म्हणा तर तळवडे बाजारपेठ आपल्याला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त 11 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर वेंगुर्ला समुद्रकिनारा म्हणा तर तेही देखील आपल्याला फक्त 13 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळपास असणारे रेल्वे स्टेशन म्हणाल तर सावंतवाडी रेल्वे स्टेशन आपल्याला फक्त 10 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेची जर किंमत म्हणाल तर आपल्या जागा मालकांना जी किंमत अपेक्षित आहे ती 2 लाख रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर जागा आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता, जागा पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या जागा मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला या जागेची अधिक माहिती हवी असल्यास किंवा या जागेची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि अशा प्रकारची नवीन प्रॉपर्टी पाहत राहण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
आणि मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.